नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की भारतामध्ये कोणते साप हे विषारी आहेत. भारतामध्ये एकूण आढळणाऱ्या सापांची संख्या ही 450 पेक्षा जास्त आहे, पण त्याच्यापैकी फक्त 4 साप हे विषारी आहेत, ज्याच्यावर आपल्याकडे औषधसुद्धा उपलब्ध आहे. त्या 4 सापांपैकी पहिला साप आहे कोबरा. कोबरा साप कसा ओळखायचा? त्याला आपण नागही म्हणतो. नाग हा साप कसा ओळखायचा? तर जो साप फन काढतो, ज्या सापाला फन असतो तो साप म्हणजे कोबरा असतो. हा साप न्यूरोटॉक्सिक असतो. हा साप चावल्यामुळं जर इलाज नाही केला तर काही वेळानंतर पेशंटला किंवा रुग्णाला पॅरालिसिस होतो, श्वास घ्यायला त्रास होतो, श्वसनक्रियेचा पॅरालिसिस होतो आणि त्याच्यामुळे त्या पेशंटचा मृत्यू होतो. वेळेमध्ये नियोजन करून जर इलाज केला तर पेशंटचा प्राण वाचू शकतो. दुसऱ्या प्रकारचा साप आहे, त्याला आपण रसल वायपर असं म्हणतो, त्यालाच आपण मराठीमध्ये घोणस किंवा परड असे म्हणतो. हा साप ओळखायला खूप सोपा आहे. त्याच्या अंगावर काळे पिवळ्या कलरचे रंगीबेरंगी रंगाचे ठिपके असतात. ते ठिपके एका रांगेमध्ये उभे केलेले असतात. हा साप हेमॅटोटॉक्सिक असतो. हा साप चावल्याच्या नंतर किडनी खराब होते, रक्तस्राव होतो. किडनी खराब झाल्यामुळे डायलिसिस पण लागू शकते आणि काही तासामध्ये जर इलाज नाही केला तर या सापामुळे पण मृत्यू होऊ शकतो. तिसऱ्या प्रकारचा साप आहे सॉस्केल्ड वायपर, ज्याला आपण फुरसे असं म्हणतो, मराठीमध्ये फुरसे असं म्हणतो. या सापा ओळखायचा असेल तर याच्या शरीरावर जाळीदार रंगीरंगी रंगाचे पट्टे असतात. हा सापसुद्धा जो आपला घोणस आहे किंवा परड आहे त्याचाच भाऊ आहे. हा सुद्धा हिमॅटोटॉक्सिक आहे. यामुळे सुद्धा किडनी खराब होते, डायलिसिस करण्याची गरज पडू शकते. त्याच्यामुळे हा सुद्धा डेंजरस साप आहे. काही तासामध्ये जर याचा इलाज नाही केला तर माणसाचा मृत्यू होऊ शकतो. चौथ्या नंबरचा साप आहे आपला मन्यार. मन्यार किंवा त्यालाच आपण म्हणतो कॉमन क्रेट. कॉमन क्रेट हा सुद्धा कोबरा या सापाचा भाऊ आहे. हा सुद्धा एक न्यूरोटॉक्सिक साप आहे, ज्याच्यामुळे पॅरालिसिस होतो आणि त्याच्यामुळे माणसाचा मृत्यू होतो. हा साप ओळखायचा कसा? तर हा साप कधीबी काळ्या आणि निळ्या रंगाच्या कलरमध्ये येतो. त्याच्या अंगावर पांढरे पट्टे असतात. पांढरे पट्टे हे आडवे असतात, त्याच्यामुळे एकदम सोप्या पद्धतीने हा साप ओळखू येऊ शकतो. हे आहेत आपल्या महाराष्ट्रातील किंवा भारतामधील पॉयझनस किंवा विषारी असे साप.